मतदार मतदारसंघात मतदारसंघ आरपीआय मिळावं यासाठी मी प्रयत्न करत होतो परंतु आपली महायुती आहे आपली नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स मध्ये मी आहे आणि या ठिकाणी माझी एवढी इच्छा होती की दोन हजार नऊ मध्ये आम्ही हरलो होतो त्यामुळं एकदा शिर्डी मधून निवडून यावं अशी माझी इच्छा होती परंतु आपल्या महायुतीमध्ये माननीय एकनाथ शिंदेजी आल्यानंतर सदाशिव लोखंडे हे चौदा दोन हजार चौदा मध्ये एकोणीस मध्ये दोन वेळा निवडून आलेले आहेत ते आपल्या समाजाचे आहेत ते आपले, आपले मित्र आहेत आणि ही जागा नक्की मिळेल की नाही मी मागणी करत होतो पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्सेस असतील असं मला वाटत होतं की म्हणजे आपला विचार होऊ शकेल किंवा सदाशिव लोखंडे यांना काहीतरी त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय होऊ शकेल आणि मिळेल आणि मिळणारी नाही अशी अशा पद्धतीचं माझ्या समोर चित्र होतं पण शेवटी एकनाथ एकना शिंदे यांचं म्हणणं असं होतं की बाबा सदाशिव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहेत आणि त्यांना मी असं दिलेला आहे की तुम्ही माझ्यासोबत आल्यानंतर नक्की तुम्हाला लोकसभा मतदारसंघ मिळेल आणि त्यामुळं माझी त्या ठिकाणी टेक्निकल न झाली आणि आता माझी भूमिका अशीच होती की नरेंद्र मोदींच्या सोबत राहण्याची माझी भूमिका असल्यामुळं आम्ही इंडिय सोबत गेल्या दहा वर्षापासून आहोत आणि दहा वर्षामध्ये आपला पक्ष जो आहे हा देशाच्या सर्व राज्यामध्ये जाऊन पोचलेला आहे अंदमान निकोबार मध्ये सुद्धा माझ्या पक्षाच्या शाखा स्थापन झालेल्या आहेत लक्षद्वीप मध्ये माझा पक्ष लवकर स्थापन होणार आहे आणि बाकी ज्या देशाच्या सर्व केंद्रशासित प्रदेश असतील सगळी राज्य असतील त्या ठिकाणी माझा पक्ष त्या ठिकाणी काम करतो आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा एक कार्यकर्ता बघ एकशे त्र्याऐंशी मताने विधानसभेत हरला होता तर अशा पद्धतीनं देशभरामध्ये मी मंत्री असल्यामुळं आणि नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ हा पुढे पुढे चाललेला असल्यामुळं व सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची अनेक कामं पूर्ण करण्याचा निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेला असल्यामुळं काँग्रेस आज किती जरी बाता मारत असली तरी काँग्रेसच्या काळामध्ये छब्बीस अलीपूर रोड जिथं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या स्मारकाला ते स्मारक आपण उभं करा ही मागणी अनेक वेळेला आपण केल्यानंतरही काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी तिकडे लक्ष दिलं नव्हतं त्या त्यानंतर हिंदू मिलच्या जागेची मागणी मुंबईमध्ये सातत्याने होत होती गेली वीस वर्षापासून त्या ठिकाणी मागणी होत होती पण काँग्रेस पक्षांनी ती जागा बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्यास विचार केला नाही ती जागा तीन हजार सातशे कोटी रुपयाची आहे आणि मोदीजी आल्याबरोबर त्यांनी ताबडतोब देवेंद्र फडणवीस आणि मी भेटलो देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि ताबडतोब त्यांनी एन टी सी डिपार्टमेंटला ता सांगू ताबडतोब महाराष्ट्र सरकारला ती जमीन विनामूल्य किंवा याच्या महाराष्ट्र सरकारला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर आता एम एम आर डी एच्या माध्यमातून तिथं बाबासाहेबांचं मोठं स्मारक होतोय जगातल्या अनेक स्मारकांमध्ये उत्कृष्ट असणार स्मारक त्या ठिकाणी जवळजवळ पुतळा साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा साडेचारशे फुटाचा पुतळा ज्या पुतळ्याची उंची स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जी न्यूयॉर्क मध्ये आहे त्याच्यापेक्षा उंच पुतळा बाबासाहेबांस उभा राहणार आहे आणि फक्त पुतळ्या जाणे स्मारकाचाच विषय नाही तर नरेंद्र मोदी जी आल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद पंडित पंडितजव्हाला निवराणा दिला होता आणि त्यांच्या उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आप ही संविधान के सही आर्किटेक्ट आहे संविधान बनवण्यामध्ये सर्व जे मेंबर होते त्यांचा सर्वांचा त्यामध्ये सहभाग आहे सर्वांनी मिळून संविधान बनवलेलं आहे पण बाबासाहेब आंबेडकरांनी रात रद्द जागू स्वतःच्या जा प्रकृतीकडे दे लक्ष न देता देशाकडे दे लक्ष देऊ त्याने या संविधानाचा ड्राफ्ट असा बनवला की या देशाला तुटण्याची कधीही भीती अजिबात नाही एकदा भारत आणि पाकिस्तान अशा पद्धतीची डिवायडेशन झालं पण नंतर मात्र या देशामध्ये दे अजिबात फूट होता कामा नये या देशामध्ये दे अनेक जाती आहेत अनेक धर्म आहेत अनेक भाषेचे लोक राहतात तर त्या सगळ्या लोकांना एकत्रित बांधण्याचं जे काम आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कला कौशल्याचं ते मोठं उदाहरण आहे आणि भारताची लोकशाही जी आहे ही लोकशाही इंडियन डेमोक्रेसी इज द दे बेस्ट डेमोक्रेसी इन द वर्ल्ड अशा पद्धतीची जगामध्ये चर्चा आहे आपल्याला माहित आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मतात हरलं होतं त्यामुळे वन मॅन वन होट वन व्हॅल्यू हे संविधानाचं मुख्य तत्व आहे आणि एका मताला सुद्धा फार मोठी किंमत आहे त्यामुळं तो या ठिकाणी मोदीजींनी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून देशभरामध्ये पाळण्याचे आदेश दिले आणि सगळ्या शाळा कॉलेजमध्ये ऑफिसेसमध्ये अनेक ठिकाणी हा दिवस पाळला जातो त्यानंतर एकोणीस मध्ये नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे नरेंद्र मोदी हे आरक्षणाचे पूर्णपणे समर्थक आहेत आणि एनडीए अजेंड्यामध्ये आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा देण्याची भूमिका आहे त्यामुळे तर आता आमची भूमिका अशी होती की मी देशभरातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली जेवढे शिर्डी जागा सुटत नाही हे माझ्या लक्षात आल्यानंतर कार्यकर्त्यांच्या सोबत मी चर्चा केली आणि पुढे काय करायचं तर मला कार्यकर्त्यांनी हाच मला ऍडवाईस केला की आपण मोदींच्या सोबत राहणं आवश्यक आहे आपण एनडीए मध्ये राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि असा आता निर्णय घेऊन त्याचा समाजाला फायदा होणार नाही त्यामुळे हो। आपण मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये राहिलं पाहिजे आणि देशामधल्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न आपण काय केला पाहिजे म्हणून जरी जागा मिळाली नाही जागा मिळायला हवी होती आरपीआय एखादी जागा कुठली ना कुठली तरी एक जागा मिळायला हवी होती शिर्डीमध्ये अडचण असेल तर इतर कुठली तरी जागा मिळायला हवी होती परंतु ती काय त्यामध्ये जागा आपल्याला मिळाली नस नसली तरी मी ताबडतोब जस भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जशी जागा वाटपामध्ये रस्ते झाली शेवटपर्यंत जागा वाटपाचे निर्णय होत नव्हते पण मी मात्र एका आठवड्याभरामध्ये माझी भूमिका मी च केली आणि जागा मिळत नसली तरी माझा पक्ष हा एनडीए सोबत राहणार आहे महाराष्ट्रात महायुती सोबत राहणार आहे त्यामुळं पण त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये आरपीआयला एक मंत्रीपद राज्यामध्ये देण्याचं त्यांच्या समोर आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे जेवढा विस्तार होईल तेव्हा विस्तार करू असे म्हणालेले आहेत एक एम एल सी देण्याची मागणी आपण केलेली आहे दोन तीन महामंडळाची चेअरमन पद चाळीस पन्नास महामंडळाचे सदस्य सर्व जिल्ह्यामध्ये डीपीडीसी आणि सगळ्या समित्यांवरती आरपीआय कार्यकर्ते यशवीगीव अशी चर्चा हो झालेली आहे आणि निवडणुकीनंतर आपण टप्प्याटप्प्याने हे सगळे प्रश्न सोडवू असं आश्वासन आपल्याला दिलेलं असल्यामुळं आपण महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये जशी परिस्थिती आहे यामध्ये या एकतर शिवसेनेमध्ये मोठी फूड झाल्यामुळं उद्धव ठाकरे हे अत्यंत तापलेले आहे ते अत्यंत म्हणजे त्यांचे शब्द जे आहेत ते शब्द आगणीतून आल्यासारखे त्यांचे शब्द आहे आणि आता माननीय उद्धवजीना काय एकतर एकनाथ शिंदेना गद्दार म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना सुद्धा गद्दार म्हणणारे लोक आहे त्यांनी सुद्धा सुरुवातीला सोबत राहायला होत ते बीजेपी सोबत राहिले नाहीत आणि त्यामुळं शिवसेनेमध्ये फूड वेळा झाली साहेबांनी बीजेपीला एक दोन वेळेला पाठिंबा यापूर्वी दिला होता पण साहेब इकडे आले नाहीत त्यामुळे अजित दादा हे बीजेपी सोबत आलेले आहेत आणि त्यांना काय फोडलेलं आहे या आरोपामध्ये तथ्य नाही स्वतः आपल्या मनाने ते हे सगळे आमदार आणि नेते आमच्या सोबत आलेले आहेत त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आमच्या चाळीस पर्यंत जागा चाळीस पंचेचाळीस पर्यंत जागा निवडून येतील आणि यावेळेला थोडंसं थो पर्सेंटेज कमी झालेलं आहे बराचसा जो उष्णतेचा पारा आहे तो महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी होता आणि त्यामुळे मतदानी काय पर्सेंटेज मध्ये कमी झालेलं असलं तरी आम्हाला चाळीस पर्यंत किंवा पेक्षा जास्त जागा जा जा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे कदाचित मार्जिन जी आहे ती मार्जिन थोडंसं थो कमी असू शकेल पण जागा निवडून येतील आणि शिर्डीमध्ये मध्ये सदाशिव लोखंडे यांना पूर्णपणे आरपीआयचा पाठिंबा आहे जाहीर करण्यासाठी आणि सदाशिव लोखंडी यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून द्यावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि सर्व देशातल्या लोकांना माझं सांगणं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही ना संविधान बदलणार बदलणार असे आपोआप पसरवून समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लोकशाही धोक्यात येईल सो पार जागा यांनी नि, या लोकशाही बदलतील म्हणजे लोकशाही तर धोक्यात येईल अशा पद्धतीचा अनेक लोकांचा प्रयत्न म्हणजे त्यांचं भूमिका मांडतायत पण या देशाची दे लोकशाही धोक्यात नाही या देशाचं संविधान धोक्यात नाही तर त्यांचे पक्ष धोक्यात आहे इंडिया आघाडी धोक्यात आहे असा आपला त्यांच्यावर आरोप आहे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सर्व महाराष्ट्रभर महायुतीचं काम करत आहेत आणि शिर्डी मध्ये सर्वांनी कामाला लागावं राहिलेल्या दोन दिवसामध्ये आपण जे दोनशे आहे या धनुष्य मानाचा मतदान करावं आणि सगळ्या बौद्ध दलित आंबेडकर जनतेला माझं आव्हान आहे की नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत नरेंद्र मोदी संविधानाचे पुरस्कर्ते आहेत नरेंद्र मोदी बाबासाहेब आंबेडकरांना मांडणारे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल जो गैरसमोर पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे तर तो आपल्या मनातून काढून टाका एवढंच माझं सगळ्यांना आव्हान आहे